आईर बीर ते घेऊन ये.
आ
आई
ऑइल हयर कोण देणार आहे?
हं. नाही मिळलं
हम्म, हयर पाहिजे खायला.
खायला घेऊ आपण.
हम्म, हम्म. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा. आज परत एकदा निघाले आम्ही मंदिरांचा टोपला घेऊन. म्हणजे आई अजून आले नाही, ही कुर्शी वर्षी गावांशी येईल. आणि आज आहे ना रात्रभर पाऊस पडतंय, थोडं थोडं एकदम पडतंय. मंदाच आहे आलतो जोरात पण येते आणि नॉनस्टॉप पडते, बारीक बारीक नॉनस्टॉप पडते. तर निघाल्या पावसातनं मंदीला घेऊन. आता मंदीला घेतलेली आहेत, टिकावला पाहिजेच म्हणून आता चालल्या. जवळच्याच गावातनं जाणार आहोत, कुंबले, कोंड आणि वरल. तर ते नाही खपली तर कसं तरी पुरं जावं लागेल. तर मंदीला नेहमी एकात असल्यामुळं कवा कवा खपात नाही, त्यामुळे जास्ती पण गाव फिरावं लागतात. आजच्या व्हिडिओत पण आपली मंदीला गावोगावी विकावची व्हिडिओ बनणार आहे. पण आज पावसाने चिंब भिजलेलं गाव बऱ्याच दिवसांनी आपल्याला देखावला भेटतील. जरा पाऊस पाहिजेच होतो, कारण आता शेतात शेतांना पाऊस पाहिजे. अजून भरपूर कमी पाऊस पडलो. आता कसला कडक मंदाच निंबार पण परावचा आणि तेच आजार पण पण जाम येते गावाला. तर आता मी आले बंदरावर. हे आमचा बंधार आज पावसाने भिजलेला बंधार दिसेल. का होरं चालल्यात अजूनपर्यंत. बहुतेक सकाळच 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 आहे ना, कालोख असताना पण गेलो, म्हणजे तीन चार वाजता असं सकाळी सकाळीच जातात. आणि आता मंदीला जाम मरात होती काल, तर मंदीला बहुतेक फुकाट पण गेली. लोकांनी काय विचार केलेलो की मंदीला जाम भेटली तर सुकू तरी कडक निंबार परावचा ना, तर पावसामुळे ती फुकाट पण गेली, बहुतेक टाकाव पण झाली मंदीला. मना काय दाखवता नाही आला, पण चर्चेतून ऐकावला भेटला ऐसा. चला आई पण आईलंय, जाऊया आपण आता मंदीला घेऊन. ते का आता कुंभळे गावात आल्या आणि आहे निघाली पण. ह्यो आहे कुंभळे गाव, मस्त गाव आहे कुंभळे गाव. कुंभळे गावची हिरवळ आता आणखीन वाढत जाईल, कारण पाऊस सुरू झाले. आधी पहिले आपण जाऊया आईच्या इकडे. तर आज मंदिला आणि लेपी हात, मंदिरांच्या जोडीला थोडेसे लेपी कोणीतरी दिल्यात, त्याने आणल्यात.
आणि आज कुंभे गावात बऱ्याच दिवसांनी मी चाललंय आतमध्ये यायचं व्हिडिओ काढत. पाणी दे का तुंबले तर नल सकाळच सकाळच चालू आहेत. आणि इकडं कुंभे गावची शाळा आहे, मस्त सजवलेली शाळा आहे. बाग वगैरे गार्डन मस्त बनवलं आहे, झाडं वगैरे लावून. इकडं पण मस्त घरात, ही देखा मात्याची पण घरात
हात लाव. ये पहा.
लेपानी मांदील आहेत.
मामाने विचार जुतर ओरडलो, तुला ऐकू नाही येत.
<laughs>
हो.
नको चाय बी.
का तुझा पोट शांत कर.
<laughs>
खातस? हो. मस्त भारी. मेळ वाहते माझा उठलंय परात आणलंय चिकोल मला अंगावर. काय ग बा हवे.
मी तवशेरी खुशी येते. हा,
हो.
तर आता इकसपर्यंत थोडासा तुम्हाला इकडचा निसर्ग दाखवतोय. नाही इकडून जरास थोडासा येत आहे जाऊन. मस्त असा निसर्ग आहे इकडे, ढोरांचा वगैरे वाडा हात मस्त निसर्गात. आणि जो रस्ता आहे ना, ह्यो आमच्या गावात जायला शॉर्टकट आहे. जो क्रिकेट असायचं ना तो इकडच्या इथे येऊच आम्ही शेतात नाही यांचे क्रिकेट असायचं तेव्हा. मामा देखा मस्त पैकी बाहेर फिरत फिरत मशेरी लावतात. बाई बरं आहे ना?
हो, चांगलं चालेल.
<laughs> शुभ सकाळ. मा मांदेली फुलं आहेत काय तुमच्या इथं पण?
हं. काय?
मस्त झाडा.
हो, आहे तिकडे इकडे आहे आतमध्ये आहे.
हम्म, आडूसाचं झाड ना,
हं.
मस्त झाडं लावली. तुम्ही लावली का आली तशी?
ला लावलेली इथं आहे. ही तिकडे आहे, ती आतमध्ये आहे.
हां, भरपूर लावली <laughs> आतमध्ये घरात पण.
हम्म.
आणि इकडे शेती आहे मस्त, हे बघा.
हम्म.
आणि हे वार आहे ना ढोरांचं.
हम्म, बाहेर सुरू आहे.
आणि इकडे आमचं गाव आहे ना पाठी.
हा, पाठीमागे गाव.
हां
आणि इथून काय शॉर्टकट रस्ता आहे खाली खालच्या तिकडे आहे.
हो इकडून
हम्म.
चला येते पुरशी. आता उठलास.
हो, हो.
हम्म. हे थोडस तिकडे निसर्ग दाखव गेलो आणि इकडे आई चा.
त्या आणू
हा चहा नको, आईचा फोटो काढताय, चाय घेते ना आई.
तुला.
मस्तपैकी आता पावसाची चाय गरम गरम. आणि इथे काय परत आलो. याने किती पण खाऊ दिला तरी पोट नाही भरते यांचा.
ते आईर बीर घ्या. आईर बीर ते घेऊन या.
आ
आईर
ऑइल हेअर कोण देणार आहे?
हे हे
नाही मिळला
हम्म, हम्म. हेअर पाहिजे खायला.
खायला घेऊ आपण.
हम्म, हम्म, हम्म. चाय जास्ती नाही घेत मी.
घ्या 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 वाईट घ्या,
दे आता आणली होतं.
थोडीशी घ्या.
पाऊस करते मगून थोडीशी घेत आहे.
हे गरम आहे.
आहे.
हम्म.
थोडीशी टाकून घे.
हे गावात ना फिरायला लागलं ते.
नाही नेतच तिने आता कसं तनी पसार शाही काय
हम्म.
हो, आली ती वासरू बांधलेलं आहे ना, तिला आला दूध.
हा
हम्म.
हो हो हो.
दे तिला म्हणते दूध आला.
पान सुपारी.
हा
काय शिपाण्या शिपाण्या खाल्लंय.
वरती बोलवते.
जाम जाम शिकवना
ए बाया, वरती बोलवते,
ही वाटत पर बाबा.
परवा बोलवते.
हा काय पान व्हायत बघ.
हाय हाय हाय
हे बघा मस्तपैकी सकाळी सकाळी पाणी भराव. सकाळचं किती वाजल्यात माहिती आहे? साडेसात. माझं रेनकोटच्या खालती घड्याळ झाकून गेले आणि एका हातात धरले मी कॅमेरा. मामा व्हिडिओ करताय. सकाळी सकाळी येतं तुमचं पाणी. तर आता आल्यावर कुंभले कोंडावर थोडीशीच मंदीला खपली आणि एवढी बाकी आहेत अजून.
हा
कोंडावरशी वरलला जावंच लागेल.
नुसती मांडीला लागतं.
मांडीलाच म्हणतात तर काय ना, कायच नाही दुसरा मर.
दुसरा काय आणत नाही. भाजी काय घेतेस काय? नुसती मांडीला मांडीला पैसेला कोण देता? माझी पण नाही देऊ आणि गाड्यावर वीस रुपयाची दे.
पन्नास रुपये हो.
पन्नास रुपये नाही. आम्ही काय एकटीच नाही मी. हे काल आलं बेस नाही म्हणून हा काय सूर काढला. हा नको.
सुनील मिळला बाय तुला आद्या
येऊ चल चाय घे.
नको, चाय घेतली
ठेवलेच आहे इथे.
माझी तुला नको काय झालं?
आताच गावात घेतली. चौकास.
तुझ्या मागते पैसे लगेच.
तर आता आहे ना आपण थोडासा कुंबले कोंडावरचा देऊल देखूया. मंदिर मस्त असं सजवलेलं मंदिर आहे. जाऊया गेटनी या आतमध्ये. बरेच दिवस गेलो नाही मंदिराच्या आतमध्ये, म्हणजे गेलो पण तुम्हाला व्हिडिओ करून दाखवली नाही. मस्त असं ग्राउंड सजवलेलं आहे. आणि आता आपल्या देवीचं आगमन पण जवळ येत आहे. तिथं आंबे माता मंदिर, मुक्काम कोंबले कोंड, पोस्ट मजगाव, तालुका ता जिल्हा रायगड या ठिकाणी. तसं थोडा काही मला पण माहिती नाही, कन्फर्म नाही सांगू शकत. आणि ह्यांची देवी आपलं येवच आहे आगमनाच्या दिवशी. आता व्हिडिओ बनवला मस्तपैकी. मी पण आता दर्शन घेते, तुम्ही पण घ्या. ताय आले विकून थोडीशी मन थोडीशी मंदीला आजीला
साठ रुपयाचे एवढे,
गावात नाही घेतलं तुम्ही
दिल्या,
साठ रुपयाचे.
ते आम्हाला नाही घेतला.
फक्त साठ रुपयाची खपली आता पण.
कुठे कोंडावा
आणि पडवालाची भाजी दिली यायला कोणीतरी. आणि आता चाललो आम्ही वरलच्या गावात.
आता वरेल
तर जाता जाता एक गिरेक भेटलंय.
दहा वीस रुपयात पण देतात
आणि <laughs>
ना, तुला राशी देतात
आता जास्त न खपावचं कारण म्हणजे ह्यांची लोक आहे ना आता न्हई बिऊना गेलेली मा मासं पकडावला, तो बरेच लोक चिंबोरी मासं वगैरे आणल्यात बोलतात, तो खपला नाही.
पोरी.
तर आता आल्या वरळच्या गावात. आणि ढग अजून काला कालच आहात, सूर्यदेवान काय अजून निंबार सोडलंही नाही. ते एका लेपी लेपी थोडेसे रेल्यात आणि आई बोलतो जायला विकून. तर मांजराची पण मजा जायले. आई गेले इकडं, जे काय पैसे बाकी राहिल्यात तुम्ही बोलताव ना पैसे घेता नाही दिसत नाही, ते पैसे नंतर पण आहे कवा कवा खळ वाटतं. हा तुम्ही नाही दिसत आता. आणि इकडं आमच्या गावांची दुसरा पण मावरा घेऊन आल्यात.
हम्म ये का ओ लक्ष्मण <laughs> काय आणल्या? हा कोलबी कोलबी
खपावली.
जाऊच ना कधी चाललीस?
यांच्या पैसे.
हम्म चला येतो आम्ही. काय सूर्या? तिकडे एका बस स्टॉपवर मस्तपैकी चावल सुकत घेतल्यात आणि इकडे घराची कामं चालू आहेत, त्यासाठी इटा वाहतात. व्हिडिओ दिसलंच ते तुम्हाला वाहताना. तर आता आम्ही निघतो घरा. त्यामुळं या व्हिडिओत औराच. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओत. ही व्हिडिओ थोडीशी कमी बनवली, होल्यावर बसलेलो आपली व्हिडिओ अपलोड करा, त्यामुळे या गावात नाही बनवली. हां बघतोस ना यूट्यूब चॅनल आपला का नाही? <laughs> चला निघता आता आम्ही.
जेवी बिवी निघली.